पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोलकात्यात 16व्या संयुक्त कमांडर्स परिषदेचं उद्घाटन. सैन्य दलांच्या कार्यान्वयन सज्जतेसाठी संयुक्त प्रयत्न, आत्मनिर्भरता आणि अभिनवतेवर भर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारच्या पूर्णिया विमानतळाच्या नव्या टर्मिनल इमारतीच्या उद्घाटनासह 36,000 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची केली पायाभरणी. राज्याचे नवनियुक्त राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी घेतली शपथ, स्वीकारला महाराष्ट्राच्या राज्यपालपदाचा अतिरिक्त कार्यभार. विकसित भारतासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा अधिकाधिक वापर करण्यावरती नीती आयोगाचा भर. अर्थव्यवस्थेला चालना देण्यामध्ये AI बजावणार निर्णायक भूमिका. मुंबई विद्यापीठामध्ये वारसा भाषा आणि सांस्कृतिक अभ्यास केंद्राची केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी केली पायाभरणी. वक्फ सुधारणा कायद्याला सर्वंकष स्थगिती देण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार, मात्र काही तरतुदींना दिली स्थगिती. UPI व्यवहारांसाठीचे नवे नियम आजपासून लागू. निवडक श्रेणींसाठी एका दिवसामध्ये 10 लाख रुपयांपर्यंतची खरेदी करता येणार. नक्षलवाद विरोधी मोहिमेत सुरक्षा दलांना मिळालं मोठं यश. 1 कोटी रुपयांचं बक्षीस असलेला नक्षलवादी सहदेव सोरेनसह 3 नक्षल कमांडरचा झाला खात्मा. आणि राज्यात पावसानं धरला पुन्हा जोर. पुणे मुंबईत मुसळधार तर मराठवाड्याला पावसानं झोडपलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य आपत्कालीन केंद्रातून घेतला आढावा.